नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 यातील प्रकरण दुसरे पायथागोरसचे प्रमेय यातील संकीर्ण प्रश्नसंग्रह 2 सोडवत आहोत. यातील 4 पर्यंतची उदाहरणं आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये सोडवलेली आहेत. या व्हिडिओमध्ये आपण पुढील उदाहरण बघणार आहोत 5 पासून. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 5 बघा काय आहे. एका समभुज त्रिकोणाची उंची 3 सेंटीमीटर आहे, तर त्या त्रिकोणाच्या बाजूची लांबी व परिमिती काढा. आता इथे <clears throat> त्यांनी आपल्याला एक समभुज त्रिकोण दिलेला आहे. म्हणजे ज्या त्रिकोणाच्या, आता तुम्हाला समभुज त्रिकोण म्हणजे काय हे माहीत आहे. समभुज त्रिकोण म्हणजे ज्या त्रिकोणाच्या तीनही बाजू समान मापाच्या असतात त्याला आपण काय म्हणतो, समभुज त्रिकोण. आता त्यानुसार हा ABC हा काय आहे, एक समभुज त्रिकोण आहे. तर त्याची उंची म्हणजे आता शिरोलंबापासून त्याच्या समोरच्या बाजूवरती जो लंब शिरोबिंदूपासून समोरच्या बाजूवर जो शिरोलंब आपण काढतो ती काय आहे, या त्रिकोणाची उंची आहे. म्हणजे ती आणि तो शिरोलंब ह्या BC बाजूला D या बिंदूत छेदतो, म्हणून ही AD काय आहे, या त्रिकोणाची उंची आहे आणि ती आपल्याला त्यांनी दिली आहे 3 सेंटीमीटर. मग आता या माहितीच्या आधारे त्यांनी आपल्याला त्रिकोणाच्या बाजूची लांबी म्हणजे ह्या ABची, ACची आणि BCची या तिघांची आपल्याला त्यांनी लांबी विचारली आणि त्याची जी परिमिती आहे या पूर्ण त्रिकोणाची ABCची ती आपल्याला त्यांनी विचारलेली आहे. चला तर मग या माहितीच्या आधारे उत्तर कसं काढायचं ते आपण बघू. आकृतीमध्ये त्रिकोण ABC हा इष्ट समभुज त्रिकोण मानू. तसेच उंची AD बरोबर 3 सेंटीमीटर व रेख AD लंब पाया BC इथे तुम्हाला दिसते, म्हणून कोन ADC बरोबर 90 अंश, म्हणजे हा किती मापाचा कोन आहे 90. मग हा B किती 60 आणि A किती असणार आहे, मग आता हा ADC किती आहे 90, म्हणजेच B किती आहे 60, का तर समभुज त्रिकोणाचा कोन, म्हणून कोन BAD म्हणजे हा जो आहे BAD हा साहजिकच किती आहे 30 मापाचा आहे, कारण त्रिकोणाचा उरलेला कोन. म्हणजेच हे उदाहरण आपल्याला 30 60 90 अंश त्रिकोणाच्या गुणाचा त्रिकोणाचा गुणधर्म यानुसार हे सोडवायचं, प्रमेयानुसार हे सोडवायचं आहे. म्हणून त्रिकोण ADB हा 30 अंश 60 अंश 90 अंश मापाचा त्रिकोण आहे ADB, म्हणून 30 60 90 त्रिकोणाच्या प्रमेयानुसार.
प्रमेयानुसार AD बरोबर वर्गमुळात 3/2 AB, का तर 60 अंश कोनासमोरील बाजू, म्हणून वर्गमुळात 3 बरोबर वर्गमुळात 3/2 AB, म्हणून वर्गमुळात 3 गुणिले 2 छेद वर्गमुळात 3 बरोबर AB, म्हणून AB बरोबर 2 सेंटीमीटर. हे झालं विधान 1. म्हणून समभुज त्रिकोणाच्या सर्व बाजूंची लांबी समान असते, म्हणून AB बरोबर BC बरोबर AC बरोबर 2 सेंटीमीटर. हे आपण विधान 1 वरून म्हणतो. हे झालं विधान 2. म्हणून त्रिकोण ABC ची परिमिती काढायची. आता परिमिती म्हणजेच काय, 3 बाजूंची बेरीज, म्हणून AB अधिक BC बरोबर अधिक AC, हे कशावरून आपण म्हणतोय 2 वरून, म्हणून 2 अधिक 2 अधिक 2 बरोबर 6 सेंटीमीटर. म्हणजेच म्हणून समभुज त्रिकोणाच्या सर्व बाजूंची लांबी किती आली 2 सेंटीमीटर आणि त्रिकोणाची परिमिती आली 6 सेंटीमीटर. तर त्यांनी आपल्याला त्रिकोणाच्या बाजूंची लांबी आणि त्रिकोणाची परिमिती विचारली होती, त्याप्रमाणे आपलं हे उत्तर आलेलं आहे. प्रश्न क्रमांक 6 बघा, त्रिकोण ABC मध्ये रेख AP ही मध्यगा आहे. जर BC बरोबर 18, AB वर्ग अधिक AC वर्ग बरोबर 260 तर AP काढा. म्हणजे आता हे बघा, यामध्ये हा एक त्रिकोण दाखवला आहे त्यांनी आपल्याला ABC. आता ही AP ही काय आहे या त्रिकोणाची मध्यगा, म्हणजे या BC ची ती काय करते 2 समान भाग करते. मग ही BC पूर्ण किती आहे 18 सेंटीमीटर त्यांनी इथे दिलेलं आहे, आणि AB वर्ग अधिक AC वर्ग यांची मिळून बेरीज किती येते 260. तर त्यांनी ह्या मध्यगीची लांबी किती येते विचारलेली आहे. चला तर आता हे उदाहरण कसं सोडवायचं बघूयात. यामध्ये बघा, त्रिकोण ABC मध्ये रेख AP ही मध्यगा आहे, म्हणून BP बरोबर 1/2 BC बरोबर 1/2 गुणिले 18 बरोबर बी, म्हणून BP बरोबर 9, म्हणजे ही BP आपण किती काढली 9. मग आता म्हणून AB वर्ग अधिक AC वर्ग बरोबर 2 AP अधिक 2 AP वर्ग अधिक 2 BP वर्ग, हे कशावरून आपण म्हणतोय अपोलोनियसच्या प्रमेयावरून. म्हणून AB वर्ग अधिक AC वर्ग त्यांनी आपल्याला 260 दिलेले आहे, ती किंमत ठेवली, म्हणून 2 AP वर्ग तसेच लिहिले अधिक 2 गुणिले 9चा वर्ग, म्हणजे BP आपण इथे किती काढलेली आहे 9, म्हणून इथे आपण ती लिहिली 9चा वर्ग, म्हणून हे काय किंमत ठेवून, म्हणून 260 बरोबर 2 AP वर्ग अधिक 2 गुणिले 81, 9चा वर्ग 81, म्हणून AP वर्ग बरोबर 260 वजा 162, म्हणून 2 AP वर्ग बरोबर 98, म्हणून AP वर्ग बरोबर 49, म्हणून AP बरोबर 7. हे वर्गमुळे घेऊन हे आलं आपल्या प्रश्नाचं उत्तर.